मी अक्षय डोंगरे तुम्हा सर्वांचे शिवनेरी न्यूज शिवजन्मभूमी या न्यूज चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करत आहे.
या ठिकाणी आपण पाहू शकता, जुने ST स्टँडचा प्रकार आहे. खूप मोठ्या प्रमाणात पाणी साचलेलं आहे. हे पहा तुम्ही.
भुंग ठेवलाय. काय केलं
आपण पाहू शकता, ओतूर शहरामध्ये मुसळधार पावसाचे आगमन झालेले आहे. या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात पाणी साचायला सुरुवात झालेली आहे. हे पहा समोर.
पत्रकार फोटो काढ.
ह्या व्हिडिओमध्ये आपण पाहू शकता, जुने बस स्थानक पूर्णपणे पाण्याखाली गेलेलं आहे. या ठिकाणी आपण पाहिलं तर 10 मिनिटापूर्वी काय कुठंच पाण्याचा थेंब नव्हता. हा काय गाडी.
पाणी आतमध्ये आहे बरं का, पाणी वाढलंय.
जुनं स्टँड पाण्याखाली.